Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या संकल्पनेमधनं आणि जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमामधनं राहुरी इथे नामवंत सेलिब्रिटींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या कार्यक्रमास महिला वर्गाची तुफान गर्दी दिसून आली आहे. अगदी शालेय मुली, कॉलेज युवतींपासनं लग्न झालेल्या महिला आणि आजीबाई यांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटलाय. यावेळी बोलताना फाउंडेशनच्या धनश्री विखे आणि खासदार सुजय विखे यांनी म्हटलंय की समाजामध्ये, घरामध्ये स्त्रीला निश्चितच मानाचं आणि आदराचं स्थान दिलं जातं. घरामधील कामामधनं आणि समाज काय म्हणेल म्हणून महिलांची घुसमट होत असते. त्यामुळे महिला दिनाचं औचित्य साधून सर्व घटकांमधील युवती आणि महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमामधनं कुठलाही राजकीय हेतू डोळ्यासमोर न ठेवता महिलांच्या मनाचा विचार करून त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण पेरण्याच्या हेतूनं कार्यक्रम घेत आहोत, असे धनश्री विखे यांनी म्हटलंय. 7 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता राहुरी येथील YMCA मैदानावरती आयोजित कार्यक्रमात तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाल्याचं दिसून आलंय. असंख्य महिलांची उपस्थिती, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मानसी नाईक यांचे प्रेक्षकांवरती भुरळ घालणारं नृत्य, प्रसिद्ध धम्माल गायक अवधूत गुप्ते यांचा प्रेक्षकांची मने जिंकणारा आवाज, महिलांसाठी पैठणीसह विविध आकर्षक बक्षिसांची लयलूट आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कर्तृत्ववान महिलांचा केलेला सन्मान असा हा अनोखा आणि दैदिप्यमान सोहळा राहुरी येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आणि रेकॉर्ड ब्रेक गर्दीसह संपन्न झालाय. माजी मंत्री शिवाजी कर्डिले आणि धनश्री विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये विविध क्षेत्रामध्ये आपले बहुमूल्य योगदान देणाऱ्या महिला शशिकला पाटील, पुष्पलता येवले, डॉक्टर दीपा कुसळकर, ब्रह्मशांती पद्मादेवी, कविता जाधव, श्रीमती डॉक्टर केतन साळवे, हरिभक्तपरायण वंदना आंधळे, ज्योती खेडेकर, ज्योती शिंदे, सोनाली वर्डे, सविता मगर, काजल शर्मा, सखुबाई जाधव, रोहिणी कुसमुडे तसेच उमा जैन, वंदना कांडेकर, वैशाली धसाळ, हरिभक्तपरायण सोनाली तागड, प्रमिला ढोकणे आदी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी भव्य लकी ड्रॉ स्पर्धा आयोजित करून महिलांना पैठणीसह विविध आकर्षक बक्षिसं देण्यात आली आहेत. तसेच अवधूत गुप्ते यांनी आपल्या गोड आवाजामध्ये आणि मानसी नाईक यांनी नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. अवधूत गुप्ते यांनी गायलेल्या गाण्यावरती गुप्ते यांनी खासदार सुजय विखे यांना नाचायला भाग पाडलं. यावेळी समर्थक चाहत्यांनी खासदार विखे आणि माजी मंत्री कर्डिले यांना खांद्यावर घेऊन नाचत एकच जल्लोष केलाय. यावेळी काळा गॉगल घालून कर्डिले आणि विखे यांनी देखील खांद्यावरती नाचत गाण्याचा आनंद घेतलाय.
आणि जो उद्देश आजच्या कार्यक्रमाचा होता, यामध्ये आपण आपल्या तालुक्यामधल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान घेणार आहोत. नारी शक्तीला सन्मान म्हणून, सलाम म्हणून या सगळ्या महिलांचा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडतोय. सन्मान सोहळा करत असताना प्रत्येकाला सन्मान चिन्ह आणि पैठणी आपण देतोय. ते स्वप्न साकार होताना, पूर्ण करताना या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आपल्या सगळ्या राहुरी तालुक्याच्या माता भगिनींच्या वतीने या ठिकाणी पार पडतोय. आपल्या सगळ्या नारी शक्तीला आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि कर्डिले साहेबांकडून शतशत प्रणाम आणि सलाम.
असेच कार्यक्रम आणि नवचैतन्य उत्साह आम्हाला पुन्हा पुन्हा मिळो आणि तुमची भावी वाटचाल सुरळीत आणि चांगली हो. जसं दिव्यांचा आता मोबाईलचा प्रकाश पडला ना, तसाच तुमच्या जीवनात सुद्धा असाच प्रकाश हो, हीच भगवंताचरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.
अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं. आवारा बादल को, सौदाई पागल को दुनिया में समझा है कौन? अरे दीवानों है महफिल में कैसा है कौन? अरे दीवानों मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन? मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन. कोई भी हो कोई, नस नस में दौड़े जो तेरे, पहचान हवा है कहाँ की है, पानी कहाँ का है, बीवी कहाँ की, तो
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.